के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
स्वतःसह समाजाच्या विकासासाठी बाबासाहेबांच्या विचारांचा स्वीकार आवश्यक, बसवंत थरकार यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे आदर्श सेवानिवृत्त शिक्षक व नऊ जवानांचा सत्कार संपन्न. कार्ल मार्क्सच्या अंत्यविधी समयी केवळ चौदा अनुयायी उपस्थित होते. मात्र या चौदा अनुयायांनी भारतासह जगात मार्क्सवादाचा प्रसार केला. मात्र डॉक्टर बाबासाहेबांच्या अंत्यविधी समयी सहा लाख भीम भक्त उपस्थित असूनसुद्धा बाबासाहेबांच्या विचारांचा व बौद्ध धम्माचा म्हणावा तसा प्रसार झाला नाही. कारण कार्ल मार्क्सचे चौदा लोक हे भक्त नव्हते, तर ते कार्ल मार्क्सचे अनुयायी होते. म्हणून आपण बाबासाहेबांचे भक्त होण्यापेक्षा बाबासाहेबांचे अनुयायी होऊन बाबासाहेबांचे विचार व बाबासाहेबांनी दिलेल्या बौद्ध धम्माचा स्वीकार करून बाबासाहेबांचे विचार व बौद्ध धम्माचा प्रसार करणे आवश्यक आहे. स्वातंत्र्य, समता व बंधुता यावरच जगाचा उद्धार होऊ शकतो. तेव्हा स्वतःसह समाजाच्या विकासासाठी आपण बाबासाहेबांचे विचार व बौद्ध धम्माचा स्वीकार करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन खडकलाट येथील ज्येष्ठ साहित्यिक व सेवानिवृत्त मुख्याध्यापक बसवंत थरकार यांनी केले. बुधवार तारीख अठरा रोजी भारतीय बौद्ध महासभा व खडकलाट येथील समस्त बौद्ध समाजबांधवातर्फे खडकलाट तालुका चिकोडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, साहित्यिक व प्रतिभावंत कवी पुरस्कार प्राप्त बसवंत अण्णाप्पा थरकार सर तेहत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ शिक्षकी सेवेतून सेवानिवृत्त झालेले सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कार्यकर्ते व भारतीय बौद्ध महासभा बेळगाव जिल्हा संघटक व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक अनिल रत्नाप्पा मसाळे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त पिरगोंडा अण्णाप्पा थरकार. वडिलांचे कृपाछत्र हरवून देखील स्वतःच्या मेहनतीवर व जिद्दीवर बिकट परिस्थितीवर मात करून केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात जवान म्हणून निवड झालेली युवती कादंबरी राजाराम ममदापुरे व मेहनत व जिद्दीच्या जोरावर औद्योगिक सुरक्षा दलात जवान म्हणून निवड झालेला युवक सूरज संतराम वराळे यांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे क्रांतीभूमी खडकलाट शाहूनगर येथील भंते दीपंकरजी भवनमध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी साहित्यिक बसवंत थरकार सत्कार कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील ज्येष्ठ धम्मबंधू व एस बी आय बँकेचे सेवानिवृत्त शाखा व्यवस्थापक सन्माननीय अण्णासाहेब खडते होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास अण्णासाहेब खडते यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण व सामूहिक पंचशिलाने व भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बुद्धांच्या मूर्तीस फुले वाहून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णासाहेब खडते यांच्यासह सर्व सत्कार मूर्तींचा शाल, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक अनिल मसाळे यांनी सत्काराबद्दल संयोजकांची प्रशंसा करून म्हणाले की, समाजामध्ये चांगल्या गोष्टी करण्यासाठी जी जी मंडळी पुढे येतात त्यांच्या पाठीमागे सुज्ञांनी सदैव राहिले पाहिजे. त्याचप्रमाणे या परिसरातील अनुयायांचा खडकलाटेकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. त्यामुळे खडकलाटेतील सामाजिक वाटचाल आणखीन गतीने होणे गरजेचे असल्याचे सांगून सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक व वैचारिक दृष्ट्या समाजाला पुढे नेण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन सहकार्य करण्याचा संकल्प व्हावा व समाजास प्रेरणा देणारे अशा प्रकारचे कार्यक्रम नेहमी होत राहावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णासाहेब खडते यांनीही सामाजिक वाटचालीसाठी सर्वांचे सहकार्य असेल व आपण सदैव पाठीशी राहू असे वचन दिले. याप्रसंगी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त पिरगोंडा थरकार यांनी उपस्थित धम्मबंधूंना डॉक्टर बाबासाहेबांचे विचार मांडून सामाजिक वाटचाल व प्रगती याबद्दल उद्बोधक असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमात अतिशय सुंदर पद्धतीने मिथुन वराळे यांच्याकडून स्वागतपर भाषण, प्रास्ताविक सुकुमार थरकार तर सूत्रसंचलन व आभार मनोज थरकार सर यांनी केले. या कार्यक्रमास क्रांती भूमी खडकलाट येथील चिक्कोडी तालुका पंचायतीचे माजी अध्यक्ष विलास माळगे, माजी ग्राम पंचायत सदस्य सुदाम थरकार, बारवाड सरकारी हायस्कूलचे मुख्याध्यापक उत्तम थरकार, माजी सैनिक विक्रम थरकार, ग्राम पंचायत सदस्य अजित माळकरी, रजनीकांत वराळे, आंबेडकर सोसायटीचे संचालक अशोक हळले, काशीनाथ वराळे, अमर थरकार, सुकुमार माळगे, हरीश मुक्तारे, सर्व ज्येष्ठ धम्मबंधू, आजी माजी ग्राम पंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्कृष्ट संयोजन, तज्ज्ञांचे समयोचित मात्र उद्बोधक प्रबोधनपर भाषणे, उत्कृष्ट साऊंड व्यवस्था व उत्कृष्ट सूत्रसंचलन यामुळे सत्कार समारंभ कार्यक्रम गुणात्मक व सत्कारमूर्तींना प्रेरणा देणारा तर संयोजकांना वाह वा देणारा ठरला. अल्पोपहाराने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
समाजामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी करण्यासाठी जे जे मंडळी पुढे येतात त्या त्या लोकांच्या पाठीमागं माझ्यासारखे तुमच्यासारखे सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. जर हे पुढं होऊन करणारी जी मंडळी आहे त्यांनी पुढाकार घेतला नाही, रिस्क घेतला नाही, त्यांनी जर शिव्या खाऊन तरी सुद्धा पुन्हा पुन्हा या कार्यक्रमात येऊन पुढे होऊन कार्यक्रम करत असतील तर आपण नक्कीच या ठिकाणी या लोकांना मानसिक असेल, भावनिक असेल आणि विशेष करून आर्थिक सहकार्य देणं गरजेचं आहे. खडकलाटच्या या क्रांतीभूमीतील या बौद्ध समाजाकडे आजूबाजूच्या परिसराचा बघण्याचा दृष्टीचे दृष्टिकोन अतिशय सकारात्मक आहे, अतिशय चांगला आहे.
चांगल्या लोकांच्या चांगल्या कामांचं नेहमी कौतुक केलं तरच पुढं होऊन काम करणं लोक पुढे जातील आणि मग समाजाला एक चांगलं वळण लागेल आणि समाजाला सांस्कृतिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या पुढे नेणारी जी जी मंडळी आहेत त्या मंडळींना आपला सर्व समाज एक दिलानं एक मनानं आपण पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं आज आपण संकल्प करूया. हा कार्यक्रम अतिशय चांगला या ठिकाणी आपण सर्वांनी म्हणून घेतोय या आणि त्यांच्याकडून अशाच प्रकारचं उपक्रमाचं आयोजन नेहमी होत राहो. आम्हाला केव्हाही हाक द्या, दहा हाक दिल्यानंतर किमान एकात्र हाकेला माझ्यासारख्यानी ओ देणं हे मी सामाजिक माझी जबाबदारी समजतोय. नेहमीच मी तुमच्या सोबत आहे, केव्हाही आम्हाला हाक मारा आहे.
जे काही लोक अनुयायी बनले त्यांनी मात्र बाबासाहेबांचा विचार स्वतः अंगीकारलं. पहिल्यांदा स्वतः अंगीकार म्हणजे बाबासाहेबांनी काय सांगितलं? बाबासाहेबांनी या देशामध्येच नव्हे तर जगामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यावरच जगाचा उद्धार होऊ शकतो. या देशात सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक जर गुण्या गोविंदाने नांदायचे असतील तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व जिथं आहे असा बुद्ध धम्म स्वीकारला पाहिजे पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला. बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. त्या बावीस प्रतिज्ञा प्रतिज्ञांचं पालन ज्यांनी ज्यांनी केलं ते ते सुधारले. त्या सगळ्यांच्या मध्ये हा गुण रुजला की आपण व्यसनाधीनतेकडे वळता कामा नये. आयोजित केलेला आहे, माझा सत्कार झाला याचा आनंद मला वाटतो. आणि म्हणून या निमित्ताने पुन्हा एकदा माझा सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. पण अतिशय कळकळीने मी विनंती करतो की सर्वांनी लवकरात लवकर बाबासाहेबांना स्वीकारणं ही काळाची गरज आहे. आपली वैयक्तिक गरज आहे, आपल्या कुटुंबाची गरज आहे. अनेक कुटुंबांची वाताहत झालेली व्यसनाधीनतेमुळे. ही व्यसनाधीनता दूर व्हायची असेल तर केवळ बुद्ध आणि बाबासाहेब स्वीकारले स्वीकारणं आवश्यक आहे. ज्यांच्यामध्ये हे गुण रुजले त्यांना काटकसर कशी करावी सांगावी लागत नाही, कुठं पैसा खर्च करावा कुठं करू नये हे सांगावं लागत नाही, काय डोक्यात घ्यावं आणि काय डोक्यावर घ्यावं हे सांगायची गरज भासत नाही, कुठं बोलावं कुठं बोलू नये हे सांगावं लागत नाही, काय बोलावं काय बोलू नये हे सांगावं लागत नाही. पोटात एक आणि ओठात दुसरंच असं जर करत राहिलो तर केवळ आपला दिखाऊपणा होईल आणि हे दिखाऊपणा हे बाबासाहेबांच्या कार्याचं लक्षण असू शकत नाही. चालणं आवश्यक आहे, समाजासाठीही आवश्यक आहे आणि आपल्या स्वतःसाठीही आवश्यक आहे. या समाजाची जेवढी होता होईल तेवढी सेवा करावी या उद्देशाने क्रांतीभूमी खडकलाट एक व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करून त्या माध्यमातून त्या विचाराचा प्रचार प्रसार करणं हे सुरू आहे.
पण हा जो सोहळा आयोजित केलेला आहे आपण बौद्ध महासभा आणि इथले संचालक मंडळांनी फार म्हणजे फार म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. असले वारंवार म्हणजे अचूकपणे असले कार्यक्रम झाले पाहिजे आपल्या समाजामध्ये, म्हणजे जेणेकरून आपले जे समाजातले जे विद्यार्थी म्हणा, जे पुढे जाणारे म्हणजे युवक युवा वर्ग आहे म्हणा, त्यांना म्हणजे प्रोत्साहन चालना मिळेल. त्यामुळे प्रत्येकाने आपले शिकलेल्या लोकांनी सगळं एकत्र येऊन, भले कोणी येऊ दे नाही येऊ दे, ॲटलिस्ट सगळ्या लोकांचं तुम्ही एकत्रित एक लिस्ट बनवा. म्हणजे माझं मत आहे सर, म्हणजे पर्सनली सगळ्यांचा लिस्ट बनवून त्यांना कंपल्सरी कंपल्सरी करा, त्याशिवाय आपण पुढे जाणारच नाही. बाकीच्या समाजामध्ये बघा तुम्ही, बाकीच्या समाजामध्ये तरी अक्षरशः म्हणजे ते आपल्या समाजाला पुढे नेतात. आपल्या समाजामध्ये तसं होत नाही, एक पुढे चाललं की मागे पाय खेचायचं असं होत आहे. पण ॲटलिस्ट आपण शिकलेलो आपण तरी असं करू नये, सगळ्यांनी एकत्र यावं आपण आणि असले हे कार्यक्रम वर्षभर आयोजित करा आणि कस कधी आम्हाला तुम्ही साथ द्या, आम्ही मागे आहोत तुमच्या. आणि आता राहता राहिले आता हे जे आमचे नव्या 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 युगाचे नव्या पिढीचे लोक पुढे C I C I S एफमध्ये जात आहेत, त्यांना पोरांनो तुम्ही पुढे जा. काबाड कष्ट म्हणजे अगदी कठोर परिश्रम, जिद्द आणि मेहनत याशिवाय पर्याय नाही. पुढे जायचं आपण, जिद्द मेहनत आणि कठोर परिश्रम पुढे आपल्याला पर्याय नाही. आपले गुण.
तेव्हा राजरत्न आंबेडकरांनी गेल्या दोन वर्षापासून एक योजना आपल्या समस्त भारतीय आपल्या बहुजन समाजासाठी आणली आहे. ते म्हणजे जसं Reserve Bank of India R B I तसं बुद्धिस्ट बँक ऑफ इंडिया स्थापन करायची त्यांची योजना आहे. आणि ही बुद्धिस्ट बँक ऑफ इंडिया जागतिक दर्जाची आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही बँक काम करणार आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी महाराष्ट्रातील ठाणे येथून झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक बँक काढायचं त्यांचं प्लॅन आहे. पहिल्या टप्प्यामध्ये भारतातल्या सात राज्यामध्ये या बँकांची संकल्पना त्यांनी घेऊन जात आहेत. आता तुर्तास महाराष्ट्रामध्ये ठाण्याला पहिली बँक स्थापन झाली. आपल्या कर्नाटकात सुद्धा त्यांनी दोन नंबराला निवड केली आणि कर्नाटकात सुद्धा ती बँक राजरत्न आंबेडकर या ठिकाणी काढण्यास त्यांचं मनोदय आहे. गेल्या तर त्याचं सभासद होऊन ती बँक स्थापन करण्यामध्ये आम्ही तुम्ही त्याचं ऐतिहासिक साक्षीदार होणं गरजेचं आहे. आणि
बरोबर ज्येष्ठ साहित्यिक व कवी यशमान बसवंत थरकार सर यांनीही आम्हाला आमच्या विनंतीस मान देऊन आमच्या समाजाच्या वतीने जो काय सत्कार झाला हा स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो. त्याचबरोबर प्राध्यापक अनिल मसाळे सर यांनीही आमचा हा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचंही आभार मानतो.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.